News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो. संग्राम जगताप यांच्या विरोधात आक्षेपार्ह आणि वादग्रस्त वक्तव्य केल्याचा फटका दौंड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांना बसलाय. आज दुपारी 20 ऑगस्ट रोजी अहिल्यानगर शहरातील स्टेट बँक चौकात बादशाह शेख यांना हिंदुत्ववादी पदाधिकारी आणि संग्राम भैया समर्थकांनी चांगला चोप दिला. या घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. वादग्रस्त आणि काही दिवसांपूर्वी दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात गलिच्छ, आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते निलेश बांगरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आज बादशाह शेख अहिल्यानगरमध्ये दाखल होताच हिंदुत्ववादी पदाधिकारी आणि आमदार संग्राम जगताप समर्थकांनी त्यांचा मार्ग काढत स्टेट बँक चौकात त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला.